पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज उत्तर प्रदेशातल्या वाराणसीमधल्या बरकी ग्रामपंचायतीत आयोजित विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी होऊन सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात पंतप्रधानांनी विविध योजनांचे लाभ सामान्य नागरिकांपर्यंत कशा प्रकारे पोहोचत आहेत हे त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधून जाणून घेतलं. तसंच त्यांच्या अडचणी आणि प्रश्न देखील समजून घेतले. लाभार्थ्यांनीही पंतप्रधानांसमोर आपले अनुभव मांडले. विकसित भारत यात्रेतून विविध योजनांबाबत मिळालेली माहिती आणि विशेष करून आयुष्यमान भारत योजनेबाबतची माहिती आपल्या मित्रवर्गापर्यंत पोहोचवावी असं आवाहन पंतप्रधानांनी ग्रामस्थांना केलं. पंतप्रधानांनी या कार्यक्रमात लखपती दीदी, स्थानिक कलाकार आणि गुणवंत विद्यार्थी यांच्याशी संवाद साधला.